नमस्कार, मी काऊबाई भक्त प्रशांत गायकवाड. आज माझ्या घरी गादी भरण्याचा कार्यक्रम आहे. आपल्या येत्या एप्रिल महिन्यात सव्वीस तारखेला आई अंबाबाई, काऊबाई, येडाई, यल्लामा देवी, लक्ष्मी आई, धावजी पाटील आणि म्हसोबा असे गेनमाईचा कार्यक्रम आहे सव्वीस एप्रिलला. तर त्यासाठी मंदिरचं काम सुरू केलेलं आहे. तर गादी भरण्याचा कार्यक्रम आज ठेवलेला आहे. तर गादी भरताना काय काय लागतं आणि कशा पद्धतीने गादी भरली जाते हे तुम्ही नक्की बघा. हा माझा मुलगा <laughs> नमस्कार करतो तो पण. ठीक आहे, तर सर्वांनी व्हिडिओच्या माध्यमातून बघा गादी कशी भरली जाते माझ्या आहे. तर तुम्ही नक्की सर्वांनी यूट्यूबच्या माध्यमाद्वारे व्हिडिओद्वारे सर्व नक्की पहा. धन्यवाद.
त्यासाठी साहित्य बघा, काही सुट्टी फुलं सात नैवेद्य करून घेतलेत, सव्वा किलो तांदूळ घेतलेला आहे, धने घेतलेला आहे, गोमूत्राची बॉटल, एक ब्लाऊज पीस, केळीचं फूल, एकवीस चाफ्याची फुलं, दोन पान, सुपारी, अक्षदा, पाच कापराच्या वड्या, एक तुरटी, खारी, खोबरं, हळकुंड, जायफळ, हिंगाचा खडा, त्याचप्रकारे सोन्याचा मणी, मोती, पवळ, चांदीचा मणी, पंचधातूची तार असे घेतलेलं आहोत. त्याचबरोबर एक नारळ आहे, हे नारळ वाढवण्यासाठी घेतलं आहे. कोणीही त्याच्यामध्ये नारळ किंवा लिंबू टाकायचं नसतं, कारण ते टाकल्यावर हे फिरतं, त्यामुळे आपण ते लिंबू आणि नारळ त्याच्यामध्ये टाकायचं नाही आहे. वटी भरताना आपण या प्रकारे आपण पुढील प्रक्रिया तुम्ही पहा. हे साहित्य आहे.
वटीचं सामान, पंचधातूचा तुकडा वगैरे आपण ते तांदळामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी आपण एक कट्टा करून घेतलेला आहोत. विटाच्या साईडने बांधकाम केले, त्यात माती टाकलेली आहे. यामध्ये आपण हे वटी भरायचं आहे. साईडने पूर्ण फर्निचर लाकडी बांधकाम होणार आहे मंदिराचं. हे तुम्ही पाहता प्रक्रिया कशी करतो आपण त्यानुसार. प्रथमतः आपण त्याच्यावरती गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, कारण गोम गोमूत्र म्हणजे माती, माती ही सगळी कस मा मातीला वगैरे इकडनं तिकडनं हात लागलं असतं, त्यासाठी गोमूत्र शिंपल्यानंतर अक्षदा टाकायचं आहे. पान पान जे आहे, पान आणि अक्षदा ते त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आणि हळदी कुंकू पण टाकून घ्यायचं आहे त्यासोबत. गुलाल, हळदी कुंकू, एक पानाचा विडा ठेवायचा आहे, त्यावरती काप कापूर ठेवायचा आहे आणि कापूर ती ज्योत पेटवायची आहे. याचा अर्थ की आपल्या घरातले जे विघ्न आहे ते आपलं टळून जाईल. कापराच्या ज्योती जळ आणि आपल्या भक्ताच्या पाठीमागचं विघ्न आहे ते संकट त्याशी टळ, असा हा नियम असतो. त्यामुळे धरणी मातेवरती हळदी कुंकू वाहून आपण ज्योत पेटवली आहे. त्यानंतर अग्निदेवताला पण नमस्कार करायचा आहे. त्यासाठी सर्व जेवढ्या सवासण्या आहेत आपल्या इथं पाच सात नऊ जे सवासण्या आहेत सवासणांच्या हातून हळदी कुंकू वाहून पाया पडून घ्यायचं आहे. हे बघा, ही ताटं आहेत. ह्या प्रकारे आपण ताटं तयार केली होती. हे सगळे आपण एक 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 आपण त्याच्यामध्ये भरणार आहोत. ब्लाऊज पीस ओपन करा. ब्लाऊज पीस ओपन करून ठेवल्यानंतर आपल्याला हळदी कुंकू वाहून केळीचं फुल वगैरे ठेवायचं, पण ओपनच ठेवायचं आहे.
चांग भले आईला जाऊ दे उदे येडेश्वरीचा उदे उदे यल्लारी माणिक उद उद कोल्हापूर महालक्ष्मी चांग भले बोल सुरूच्या धावची पागला चांग बोल जायचा मसोबा चांगले डोंगरच्या काऊबाईचं चांग भले यापुढे कोण जय म्हणला सदानंदाचा येळकोट खंडोबा आहे.
आता लागून घे म्हणजे नेता येईल.
यानंतर प्रत्येक सवासण्यांच्या हातून पाच पाच वेळा तांदूळ टाकून हळदी कुंकू व्हायचं आहे. नैवेद्य, नैवेद्यावरती पाणी असं टाकून ते जे का ब्लाऊज पीस आहे ते झाकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण गादी भरणार भरत आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हळदी कुंकू आहे
तेव्हा त्याच्या पाय असा हात लावून पाया पडू द्या.
हा या ठीक
इकडे करा.
दिसतंय हे काय पटकन धन्य भरून टाकायचं. पाच वेळा
उलट गुलाल इकडूनच थांबायला पाहिजे होतं.
नाही ते शूटिंग यायचं मूवी आहे.
हा हा वाटी भरा, सात भरते का? सात जणी तर भरा. आहे का नाही?
हा तेव्हा परत कलरचं काम आलं पाहिजे.
आमच्यात मारणं बाई झाल्या आता. आता झाल्या आमच्याला आता एक आली नाही. आता आठ पंधरा दिवस तर झाले मारून, पंधरा दिवस आम्ही मारत होतो म्हणून तर काय.
तुम्ही हातात झालं ते तुम्ही भरा.
तो शूटिंग करत असं स्वतःचीच.
तुझी आईची किती होती, किती होती?
उदे बोल भवानी माता की जय. बोल मांढरच्या काळूबाईचं चांगलं, दाजी पाटलाचं चांगलं.
केळीचं फुल फुल कुठंच भेटत नाही.
मग
फार चंद्रनगर हे ते पालघर महाड लागलं आणले का
आमच्या गावात तर ते असे ढिगाणी पडायचे, आम्ही खायचो त्याच्या आपल्या.
अंग भले आई राजा उधे उधे येडसरीचा उधे उधे लहारी माणिक उध उधे लक्ष्मी आईचं सांग भले
अगरबत्ती.
भरला.
अर्धा घंटा लेट होऊन पूजा करूया.
सांग भले.
हम्म?
आमच्या त्यांच्या देवा
नाही होईल रे.
फुलं सगळे ठेवले ना आपले, तापले सगळे गेले ना?
हा हा.
माती आहे थोडीशी
घ्या एक जण
काढ व्हिडिओ.
आई राजा उदे उदे बोल भवानी माता की जय.
या मॅडम.
पाण्या देवाकडचं निवड देते भांड्यात.
नाही, दोन सात इथं, दोन
द्या या.
सात जण ठेवूया. आई इकडे ठेवते.
हम्म. तिकडे जाऊ. हा
प्लेट आणा भोपळीच्या आणि ते ताटात ठेवा.
वहिनी तुम्ही ठेवले?
देवाला
ठेवले असं
ते पण
ठेवले सोडून
पाणी ओळ सोडले ते काय
निवड ठेवून पाणी
हा, पाणी ओळ.
जास्त कसं काय सात ते दोन देवाजवळ इकडे देवाजवळ
त्याच्यावरती टाकलं तरी चालते पाणी थोडं
टाका अजून थोडंसं.
थोडं टाक पाणी, म्हणजे सात टाकायचं, सात निवड. हम्म? अजून काय राहिले का? अगरबत्ती मांढरच्या गावात चांग भले.
नाही पाणी द्या.
आई राजा उदे उदे
बोल आईला जाऊ दे उदे बोल मांढरच्या गावाचं चांग भले.
की जय सरीचं उदे उदे
टाका दोन दोन टाका सर्वांनी.
रुदूला पण टाकू थोडं.
हा टाक सगळे टाकतो थोडं थोडं सर्वांनी भिजव. राहू दे.
फोटो काढा तुम्ही दोघं, फोटो फोटो काढ.
तिकडे ब्लाऊज.
टाक ग मग तू पण माती घे, माती तिथून चल.
तर बारीक लावतो थोडासा.
आणि टाका, हा टाका, हा टाका,
हा
घे टाक,
हा टाका.
अजून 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 थोडं, अजून थोडं,
अजून टाक, अजून टाक,
अजून घे, अजून घे.
अजून घे, अजून घे,
थोडं हळू पडशील पडशील.
घे घे अजून.
हा, दोन्ही हातात, दोन्ही हाताने घे, दोन्ही हात.
फुल घे, जास्त घे, जास्त घे, जास्त घे, दोन्ही हातात, दोन्ही हातात,
जास्त
दोन्ही
दोन्ही हातात,
दोन्ही हाताने टाक, दोन्ही
हाताने घे, दोन्ही
दोन्ही दोन्ही.
हाताने टाक ना.
असे घे, असे.
टाक टाक, जाऊ टाकू.
हा टाक, हा टाक,
हा टाक, टाक आता.
टाक आता बबलू सगळं, चल.
खेळायला लागली.
आई टाक थोडस.
हा, आणि बाकीच टाकतो, चल.
तू पण टाक बाळा थोडं.
तू घे थोडा, तू रक्त घे.
टाक, हात धुवून घ्या. टाक तू पण.
हा नाही झालं. टाक रे माती,
तेव्हा बारकच भरायचं ती गाडी.
टाक तू, टाक तू पण.
हाताने टाक.
टाक, मी तुझी शूटिंग घेतोय. घे उचल, तुझे हात,
घे लवकर उचल.
चल.
पटपट घे.
तुझे हात बरे होतील, उचल.
उभा राहा.
हा.
नीट कर म्हणा हात, घे बाप्पाला म्हणा.
इकडे बघ,
घे
हा
अजून टाक.
अजून, अजून
अजून एक, अजून एक, अजून एक
अजून एकदा घे,
घे, अजून एक घे. हात नीट कर माझे म्हणा, माझा बाप एवढा मेहनत करायला आहे.
उचल पटकन,
लवकर.
पटपट घे.
घे.
हो दे.
हा ना,
हा बा पाया
पाया पड.
पाय पड, पाय पड.
पडतोय बापा कर इथं.
अरे वरती पड, वरती वरती पड, वरती.
हा.
झोप.